नमस्कार मंडळी, येळकोट येळकोट जय मल्हार या लोकप्रिय मालिकेत खंडेरायाची भूमिका साकारून देवदत्त नागे हा कलाकार घराघरात लोकप्रिय झाला. आता नुकतीच देवदत्त नागे याने आपल्या चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. देवदत्त आता जेजुरीत स्वतःचं घर बांधत आहे. जेजुरीच्या पायथ्याशी त्याने एक जमीन खरेदी करत तिथे घर बांधत असल्याची माहिती त्यांनी सोशल मीडियावर दिली आहे. या ठिकाणाहून थेट मंदिराच्या गडाचं दर्शन होणार आहे. हेच त्याच्या घराचं वैशिष्ट्य ठरणार आहे. देवदत्त यांनी त्यांच्या बहिणीच्या आणि भाऊजीच्या हस्ते भूमिपूजन करून घरबांधणीला सुरुवात केली. या निमित्ताने झालेल्या गोंधळ जागरणाचा आनंद तो चाहत्यांबरोबर शेअर करताना म्हणाला की श्री खंडेरायाच्या कृपेने त्यांच्या सानिध्यात घर बांधण्याचं भाग्य लाभलं. आता त्याच्या चरणी सेवा करण्याची संधी मिळणार आहे. दरम्यान देवदत्त नागे यांचं जेजुरीत घर बांधण्याचं स्वप्न होतं. अखेर त्यांचं हे स्वप्न पूर्ण होणार आहे. तर आपल्या चॅनलकडनं त्यांना या नवीन घरासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.